Someshwar मंदिर आहे प्राचीन काळापासून आहे आणि महाशिवरात्रीचा कार्यक्रमही मोठा होतो इथं.
हं. ओके. आता हे फक्त प्रत्येक श्रावणी सोमवारी असतो कार्यक्रम की शेवटच्या सोमवारी आहे?
प्रत्येक सोमवारी अभिषेक, गर्दी, महादेवाचं दहीभाताची पूजा असते प्रत्येक सोमवारी श्रावणी.
हां. हं. बरं. मंदिर कधीपासूनचं आहे हे?
आणि हे मंदिर आहे प्राचीन काळापासून आहे.
ओके.
शिवरात्रीला एक 7 ते 8 हजार लोकांचा प्रसाद असतो, महाप्रसाद.
होय का?
हां,
ओके. महाशिवरात्रीला?
महाशिवरात्रीला असतो आणि अभिषेक होतो, रुद्र अभिषेक असतो महाशिवरात्रीला.
ओके. मग आम्हाला काही अभिषेक वगैरे करायचा असेल तर अगोदर तुम्हाला बोलावं लागतं का, सांगावं लागतं?
आधी त्याला सांगायला लागतं, अभिषेक तुम्हाला करण्यासाठी जर करायचा असला तर आधी एक 2-3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस आधी सांगायचं असतं. मग त्या वहीला नोंद होते आणि तुम्हाला अभिषेक प्रमाणे नंबर आला की अभिषेकला बोलवत्यात, नारळ वगैरे तुम्हाला अभिषेकचं मिळतो.
ठीक आहे. हां.
सोमवारी दहीभाताची पूजा असते.
हां.
प्रत्येक सोमवारी प्रत्येक कोणाचा ना कोणाचा दहीभात असतो, पूजा असते.
ओके.
दहीभाताची पूजा झाली की परत संध्याकाळी आरती करून आम्ही काढतो.
ठीक आहे.
shambho shambho shankara करुणा करा जग जागवा. shambho shankara करुणा करा जग जागवा. शंभो. अंधार लोपवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा shambho shankara करुणा करा जग जागवा.
सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शंभो.
सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने. आसा भला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा.